आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जिंदाल स्टेनलेस स्टील महाराष्ट्रात बेचाळीस हजार पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. यामुळे राज्यात पंधरा हजार पाचशे रोजगार निर्माण होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि जिंदाल स्टेनलेस स्टीलचे प्रमुख रतन जिंदाल यांची काल मुंबईत बैठक झाली. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयानं पंतप्रधान बाल पुरस्कारांसाठी अर्ज मागवले आहे. भारतीय नागरिक असलेल्या पाच वर्ष वयापेक्षा अधिक आणि अठरा वर्षांखालील मुलांसाठी एकतीस जुलैपर्यंत हे अर्ज करता येणार आहे. हे अर्ज येत्या एक एप्रिलपासून राष्ट्रीय पुरस्कार या संकेतस्थळावर उपलब्ध असतील. लहान मुलांनी शौर्य, क्रीडा, समाजसेवा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्यावरण, कला, संस्कृती या क्षेत्रात बजावलेल्या अतुलनीय कार्याबद्दल हे पुरस्कार देण्यात येतात. वित्त विधेयक दोन हजार पंचवीसवर काल राज्यसभेत चर्चा होऊन ते लोकसभेकडे परत पाठवण्यात आलं. त्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या संसदीय मंजुरीची प्रक्रिया पूर्ण झाली. कर निश्चिती करणं, व्यवसाय सुलभतेला चालना देणं आणि भारतीय करदात्यांचा सन्मान करणं हा वित्त विधेयकाचा मुख्य उद्देश असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यासंदर्भातल्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. देशात विमान तिकिटांच्या किमती नियंत्रित करण्यासाठी राज्यांना एव्हिएशन टर्बाईन इंधनावरील व्हॅट कमी करण्याची सूचना नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी केली आहे. ते काल लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. काही राज्य या इंधनावर एकोणतीस टक्के मूल्यवर्धित कर आकारत आहे, तर काही राज्यांनी हा कर पाच टक्क्यांपेक्षा कमी केल्याचं नायडू यांनी सांगितलं. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाची राज्य ग्राहक हेल्पलाईन एकतीस मार्च रोजी मध्यान्हानंतर बरखास्त करून ती राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनमध्ये विलीन करण्यात येणार आहे. राज्यातल्या सर्व ग्राहकांनी एक एप्रिलपासून आपल्या समस्या आणि तक्रारी या हेल्पलाईनकडे मांडाव्या असं विभागाकडून कळवण्यात आलंय. Consumer helpline dot G O V dot in या संकेतस्थळावरही ग्राहकांना समस्या आणि तक्रारी नोंदवता येतील. ऑरेंज सिटी कल्चरल फाउंडेशननं पी एम शाह फाउंडेशन पुणे, नागपूर महानगरपालिका, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, सिनेमोन्ताज आणि सप्तक यांच्या सहकार्यानं उद्या आणि परवा ऑरेंज सिटी आरोग्य चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आलाय. आरोग्य समस्यांबाबत जागृती करणं आणि प्रतिबंधात्मक उपाय लोकांपर्यंत पोहोचवणं हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश असल्याचं ऑरेंज सिटी कल्चरल फाउंडेशनचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम यांनी सांगितलं. कवी कुलगुरू कालिदास सभागृह, persistent system, I T park, Gayatri Nagar इथं होणाऱ्या महोत्सवाचं उद्घाटन उद्या दुपारी साडेबारा वाजता पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.